माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असणार आहे सगळे. तर पहिल्यांदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज काही विषय नव्हता, पण vlog बनवायचं होतं मला, कारण की आम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी शेत शेतकरी आहे, शेतात राहते किंवा एका शेतकऱ्याची बायको आहे मी. तर गावाकडे गावाकडचं वातावरण म्हटलं म्हणजे कसं एकदम डेंजर जरा वातावरण, म्हणजे कसं आपण व्हिडिओ बनवतो तर भरपूर जण लोक नावं ठेवायला लागली, भरपूर लोक म्हणजे असं भरपूर जणांनी छान छान सपोर्ट पण केला आणि एक दोन जण असे सहज नावं ठेवायला लागली. आणि बस मग मी म्हटलं की आता vlog बनवलं पाहिजे, कारण की मला जर ज्यांनी सपोर्ट केले ती म्हणजे माझे सासूबाई, म्हणजे माझी आई. आणि मी तुम्हाला सांगितलेलंच आहे पहिल्यांदा की पहिल्या पण मी भरपूर ब्लॉगमध्ये सांगितले की आईने मला खूप छान सपोर्ट केला आहे म्हणून. तर ह्यांनी पण म्हटले की तू बनवत जा व्हिडिओ, एवढं काय टेन्शन घेऊ नको, बाकीचं सगळं आमच्यावर सोड. ह्यांनी मध्येच आले बोलताना, तर ह्यांनी म्हटले की सोड तू बाकीचं काय एवढं, आपण काय वाईट काम करतोय का किंवा वाईट बनवतोय का, आपण शेतकरी, आपण हाय तसं दाखवतोय आपलं जीवन वगैरे, आपण हाय तसं, म्हणजे आपण शेतात काम केलं तर नक्कीच मी शेतातले व्हिडिओ दाखवणार किंवा मी जर घरात असली तर मी घरातलेच व्हिडिओ दाखवणार असं. मग मी जेव्हा सुरू सुरुवातीला व्हिडिओ बनवायला स्टार्ट केले तर सहज बनवला व्हिडिओ, चांगला viral गेला, दुसरा बनवला चांगला viral झाला, तिसरा तर खूपच छान झाला आणि आईसोबतचा बनवला तर अक्षरशः मिलियनवर गेला. इतकं छान तुमच्या सगळ्यांचं प्रेम सपोर्ट मिळायला लागले. मग आई म्हटल्या तू बनव, मग मी बनवायला लागली. मग आईना सहजच एक दोघींनी म्हटलं की काय ते व्हिडिओ बनवायचं, काय ते काय पण करायचं, कशाला उगं आपलं हाय ते घरी बसतंय ना, तुमचं तुम्ही निवांत राहायचं, कशाला बनवत बसलाय.
हं.
तर मी म्हटलं काय एवढं वाईट आहे काय व्हिडिओ बनवणं, म्हणजे त्यात काय सगळे बनवतात, त्यांच्या संग आम्ही पण बनवतो, म्हणजे काहीतरी आपल्याला येते तर आपण पण करून बघावं ना, एवढं काय आहे असं. म्हणजे मी अशी सहज म्हटली मी त्यांना. आणि मग त्यांनी गेले तसं म्हणून, एक दोघे आलते आपलं सहजच ब बसल्यावर विषय निघाला आणि ते गेले पुन्हा. मी असं उदास एकदम बसली होती निवांत आपलं म्हणजे शांत, आणि अक्षरशः एक दोनदा मी रडली पण, भरपूर रडली. मग आईने मला खूप साथ दिली.
लोकांकडे कशाला लक्ष द्यायचं म्हणलं, आपलं आपलं हाय ही चालू करायचं, ते लोकांकडे लक्ष देऊन काय उपयोगाचं आहे म्हणलं. तू हाय ही चालू कर. मला तीन मुलं आहे ती, मला मुलगी नाही, मग हीच माझी सूनच माझी मुलगी म्हणून मी हिला मुलीसारखं सपोर्ट करते.
हम्म आणि त्यात मी हम्म आणि त्यात मी मोठी सून ना, मग जरा तरी आई पण सगळ्यांना हू हू म्हणतात आणि मला म्हणतात कर तुझं तू, कर तुझं तू.
तुम्ही पण सपोर्ट करा. हां.
सगळ्यांना हो हो म्हणते, तर कोण पण बोलत हा बरं ठीक आहे ठीक आहे, अजून घरात आले की कर तुझं तू. तर त्यांचं चालू असतं कर तुझं तू, हा म्हणून गेले त्यांच्या घरी, आपलं आपलं कर तुझं तू असतं त्यांचं. तर मी मध्यंतरी काळात भरपूर व्हिडिओ टाकायची बंद झाले, शॉर्ट व्हिडिओ टाकायची बंद झाले, त्याच्यामुळंच की नावं ठेवायला लागले ना लोक, म्हणजे गावाकडचे जरा म्हातारी माणसं पण बोलतात त्याच्यामुळं.
त्यांच्याकडे काय लक्ष द्यायचं असते.
तर आईंचं काय नाही, तू काय वाईट करत नाही, किती लोक काय काय वाईट वाईट करतात ते, तसं तर तू काय करत नाही ना, आपले मुलांना, लेकरांना, नवऱ्याला, आम्हाला सगळ्यांना घेऊन तू करते ना, मग करत राहा.
हां.
त्याच्यामुळं आईने मला एवढा छान सपोर्ट केला.
तर मी पण सपोर्ट करते, तसं तुम्ही पण सपोर्ट करा.
आणि खरं सांगते, अशी सासू मिळायला भाग्यच लागते, कारण की आजकालच्या जगात आपण म्हणतो का नाही, म म्हणजे मी पण कधी तर म्हणते बरं का, रागाला आल्यावर की मला कशी सासू भेटली, रागाला आल्यावर मी पण म्हणते. मग आता भांडणं तर प्रत्येकाच्या घरात होतातच सोडा.
मी पण थोडे थोडं थोडं कावती बरं का, तरी पण ते समजूतदार आहे तशी.
हम्म. मग चालत असते प्रत्येकाच्या सासू सुनांचं नातं असंच असतं, पण एकमेकांशिवाय काय आपण राहू शकत नाही असं असतं. त्यांना तर आपल्याशिवाय कोण, आपल्याला तर त्यांच्याशिवाय कोण. मग आईने मला खूप छान सपोर्ट केला. मग लोकांचं कामच आहे नावं ठेवायचं, म्हणून आता मी पण लक्ष देत नाही, कोणाला काय म्हणायचं ते म्हणा.
म्हणू द्या.
आणि तुम्ही सगळेजण एवढं छान प्रेम द्यायला लागलाय, एक भरपूर जण म्हणजे ताई बहीण एक असं छान छान कमेंट करताना त्याच्यामुळं मला आणखीन छान वाटायला लागले. तर तुमचं सगळ्यांचं असंच प्रेम आमच्यावर असू द्या.
उद्या.
आणि जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.